वार्तांकन बातमी कोल्हापूर <tell noise> रत्नागिरी महामार्गाच्या अधिकाऱ्यांना साईड पट्ट्यावरील साचलेले पावसाचे वॉटर ड्रेनेज पाणी काढण्याबाबत उशिरा सुचलेल्या शहाणपणामुळं वाहनधारकांना गैरसोयीत अधिकच भर पडल्याचं स्पष्ट झालंय आंबेवाडी इथं रस्त्याच्या साईट पट्ट्यांवर साठलेलं पाणी काढण्यासाठी चर मारताना प्रचंड चिखल निर्माण झाल्यामुळं वाहनधारकांना ट्रॅफिक जामचा प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय कोल्हापूर रत्नागिरी मार्गावरील आंबेवाडी परिसरात रस्त्याच्या साईट पट्ट्यांवर पावसाचं पाणी साचून दलदल निर्माण झाली होती साईटपट्ट्यांवरील साचलेलं पाणी काढून देण्यासाठी महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी घाई गडबड करून जेसीबीद्वारे चर मारण्याचं काम सुरू केलं मात्र अधिकच चिखल झाल्यामुळं आणि रस्त्यावर चिखल पसरल्यामुळे वाहनधारकांमध्ये अधिकच गैरसोय खळंबली चिखल पसरल्यामुळे विशेषतः दुचाकी वाहनांची चांगलीच पंचायत झाली पाणी रस्त्यावर साचल्यानंतर अचानक संबंधित अधिकाऱ्यांना चर काढण्याचं शहाणपण सुचलं त्याचा फटका वाहनधारकांना बसला वास्तविक रस्त्याच्या साइडपट्ट्यांवरील स्वच्छता आणि संभाव्य पावसाची स्थिती लक्षात घेऊन पावसाळ्यापूर्वीच अतिक्रमण हटवून परमनंट ड्रेनेज करणं गरजेचं होतं मात्र त्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करण्यात आले त्यामुळंच मोठ्या प्रमाणात गैरसोय निर्माण झाली ड्रेनेज ठिकाणी भरावा टाकणाऱ्या व्यावसायिकांना निवळ एक नोटीस पाठवून अधिकारी कागदी घोडे नाचवून मोकळे झाले हा प्रकार वाहनधारकांना त्रासदायक ठरत आहे साइट साथी मदे साइट या रस्त्याच्या साईट पट्ट्यांच्या स्वच्छतेसाठी नेहमीच दुर्लक्ष केलं गेलंय गतवर्षी महापुरामध्ये वाहून गेलेल्या साईट पट्ट्यांचं मजबूत आहे त्यामुळे थोडा पाऊस लागला तरी साईट पट्ट्या निसरड्या होऊन धोका निर्माण होतो त्याचबरोबर साईट पट्ट्यांवरील वाढलेले गवत अस्ताव्यस्त पडलेली दगड काढली जात नाही त्यामुळे वेळोवेळी वाहनधारकांना त्याचा नाहक त्रास होत असतो अस्वच्छ साईट पट्ट्यांबरोबरच रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे ढीग नित्याचे कचरेच या कचऱ्याला वेळोवेळी आग लागली जाते याचाही त्रास वाहनधारकांना होतो कचऱ्यामुळं कुत्र्यांचा उपद्रव ठरलेलाच आहे कुत्र्यांच्या उपद्रवामुळं अनेक दुचाकींना स्वारांना अपघातांना बळी पडावं लागल्याची अनेक उदाहरणं आहेत त्याचबरोबर येथील रस्त्याच्या उघड्या आणि सुरक्षित मोरीचा धोकाही उद्भवत आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा